नमस्कार शेतकरी मित्रांनो आज मी अमोल तळेकर सांगवी सांडस या गावामध्ये म्हणजे आमच्याच गावामध्ये मी आलेलो आहे आज आमच्या गावातले प्रगती शेतकरी आहेत राजू पाटील चितोदे तर ह्यांच्या आपण कांद्याच्या शेतामध्ये आहेत आणि कांद्यासाठी आपण मागच्या साडेतीन महिन्यापूर्वी आपल्या सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले होते तर त्याचे जे रिझल्ट आहेत हे आता आपल्या समोर आहेत तर इथं आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विचारूयात की त्यांचे काय शेतीसंदर्भात ह्या कांद्याचे आपल्या प्रोडक्टचे काय अनुभव आहेत नमस्कार शेतकरी मित्रांनो मी राजू पाटील शितोळे गाव सांगली सांडस तालुका हवेली जिल्हा पुणे तर आम्ही अमोल सेटने दिलेली जी प्रॉडक्ट होती त्यातली सॉईल केअर आणि सनगार्ड सनगार्ड हे पाण्यातून सोडलं होतं लागणीनंतर साधारण एक दहा ते बारा बार। दिवसाने ते सोडलेलं होतं बरोबर त्याच्यानंतर सनमॅजिक सनस्टिक आणि सनबुस्ट याच्या फवारण्या घेतल्या होत्या तर त्याचे रिझल्ट तुमच्या समोर येतात त्या कांद्याची काढणी चालू आहे साधारण कांद्याची साईज आणि त्याची पत्ती हो त्याचा आकार कलर तर हा पाहू शकता तुम्ही विशेष म्हणजे याच्यात नुसती पाथवानाची वाढ नाही झाली तर पाथवान कमी वाढला पण कांद्याची साईज तसं ता तर आपल्या रांगड्या कांद्याचं काय होतंय कि पाथवा वाढतं आणि साईज होत आणि याचं पाथवण कमी आहे वाढलेलं आणि याची साईज, साईज, साईज। चांगली आहे तर हे प्रॉडक्ट खूप चांगले आहेत आणि शेतकऱ्यांनी हे जर वेळच्या वेळ वेळी वे वापरलं तर याचे खूप चांगले रिझल्ट येत आहेत आणि रिझल्ट समोर आता आमची कांद्याची काढणी चालू आहे आरण आहे समोर इथं लाईव्ह काढणी चालू आहे आता सध्या कांद्याची आणि जर बघितलं आपण तर ह्या किट बरोबर आपण ते फ्रुट आणि व्हेजिटेबल किट हे किट पण आपण गाड नंतर सोडलेलं आहे तर, तर ह्याच्यामुळं एक चांगल्यापैकी कलर आलेला आहे आणि मला वाटतं आज जर पाहिलं गेलं तर तुम्ही एकदम समाधानी येत नाही समज प्रश्नच नाही समाधानी म्हणण्यापेक्षा <laughs> शेतकऱ्याला दुसरं पाहिजेच काय बरोबर आहे मग तुम्हाला काय वाटतं हे जे प्रोडक्ट आहेत हे इतर शेतकऱ्यांनी वापरले वापर, पाहिजे वापरले पाहिजेत इतर शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरले पाहिजेत फक्त ते वेळची वेळी वापरले गेले पाहिजेत बरोबर टायमिंगला टायमिंगला महत्व आहे टायमिंगला वापरले त्याचे रिझल्ट दिसत आहेत साधारण एकरी साडेतीनशे ते पावणे चारशे पिशवी माल निघतोय साडेतीनशे ते पावणे चारशे म्हणजे जवळपास सरासरी एकरी दोनशे पिशवी सरासरी असते पण साडेतीनशे ते पावणे चारशे म्हणजे हा जवळपास डबल माल निघतो आणि ह्या मालात ह्या एक वळीचा माल आहे आणि याच्यात हा कांदा आहे आणि इकडे उलटी आहे उलटीला ते उलटे पण आहे साईटला आणि आपण काही दिवसांपूर्वी दिव ह्याच मला वाटते खालच्या बाजूला आपण केळीसाठी हे के, प्रोडक्ट वापरण्यासाठी के, हे प्रोडक्ट वापरले होते परंतु केळीच एकशे दहा टन माल आम्ही दोन रुपये किलोने दिला आम्ही नेमका लॉकडाऊन मध्ये सापडलो नाही तर केळीचाही खूप चांगला रिझल्ट आला मला सरासरी अडोतीस ते चाळीस किलोचा गड गड आला होता एक एक म्हणजे हे रिजल्ट मी आज नाही साधारण तीन वर्षापासून हे वापरतोय बरोबर तर सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की हे प्रॉडक्ट वापरा हे खूप चांगले आहेत फक्त हे वेळच्या वेळेला वापरा आणि माहिती घेऊन वापरा नमस्कार धन्यवाद धन्यवाद